नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गौरी इंगवले या अभिनेत्रीबद्दल जाणून घेत आहोत. आडनाव वेगळं असलं तरी महेश मांजरेकरांना पप्पा का म्हणते गौरी इंगवले? चला तर जाणून घेऊया या नात्यामागची गोष्ट. Hee Anokhi Gaath या सिनेमाची चर्चा होती. यामध्ये श्रेयससोबत मांजरेकरांची लेक आणि अभिनेत्री गौरी इंगवले झळकली होती. महेश मांजरेकर यांचं गौरीसोबतचं नातं नेमकं काय? चला तर जाणून घेऊया. गौरी इंगवलेने Panghrun, De Dhakka 2 यासारख्या सिनेमात काम केलेलं आहे. त्यानंतर ती Hee Anokhi Gaath, निरवधी, वेडात मराठे वीर दौडले साथ या सिनेमात झळकली होती. गौरी इंगवले महेश आणि मेधा मांजरेकर यांना मम्मी पप्पा म्हणून हाक मारते, पण त्यांचं नातं नेमकं काय असा प्रश्न चाहत्यांना पडतो. मांजरेकर यांना सई, सत्या आणि अश्विनी अशी 3 मुलं आहेत, पण गौरी त्यांची मानसकन्या आहे. गौरीला महेश यांनी एका डान्सिंग शोमध्ये पाहिलं आणि तिला आपल्या कुटुंबात सामील करून घेण्याचा निर्णय घेतला होता. गौरीने नालंदा विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केलं असून अभिनयात करिअर करावं हे तिच्या स्वप्नातही नव्हतं. गौरीला नृत्यातच आपलं करिअर करायचं होतं. मात्र महेश मांजरेकरांच्या सांगण्यावरून तिने सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं आणि आता ती उत्तम काम करताना दिसते. गौरीला महेश आणि मेधा मांजरेकर आपल्या सख्ख्या लेकीप्रमाणे वागवतात. सई मांजरेकर देखील तिला बहीण मानते. गौरी इंगवले मांजरेकरांची मानसकन्या असून तिचं खरं कुटुंब वेगळंच आहे. गौरी इंगवले दिग्दर्शक महेश मांजरेकर यांची मानसकन्या. त्यांनीच तिला या क्षेत्रात आणलं. त्यांच्यामुळे तिच्यातील अभिनय, नृत्य या कलागुणांना वाव मिळाला. महेश मांजरेकर यांना ती बाबा म्हणते, तर मेधा मांजरेकरांना आई. बहुतेक वेळा तर ती मांजरेकर कुटुंबासोबतच दिसते. असं असलं तरी गौरीचं खरं कुटुंब वेगळं आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने गौरी आपल्या खऱ्या आईवडील आणि भावंडांसोबत दिसली. तिने कुटुंबासोबत सुंदर फोटोही शेअर केला. मे महिन्यात गौरीने नवीन घर खरेदी केलं. आपल्या खऱ्या आईवडिलांच्या हस्ते तिने वास्तुशांती केली. याची झलक तिने सोशल मीडियावर दाखवली होती. गुढीपाडव्याच्या निमित्ताने कुटुंबासोबत तिने सण साजरा केला. गौरीने निळ्या गुलाबी रंगाची काठपदराची साडी नेसली होती. नथ, गळ्यात हार असा साजेसा शृंगार तिने केला होता. तिने आपल्या सख्ख्या आईसोबत फोटो शेअर केला. तिच्या बहिणीचं नाव गार्गी असं आहे. गार्गी जिम्नॅस्टिकमध्ये निपुण आहे. गौरीने आईवडिलांसोबत सुंदर फोटो शेअर केला. ती अगदी आपल्या वडिलांवर गेल्याचं फोटोंमधून जाणवतं. गौरीचे हे सुंदर कुटुंब पाहून नेटकऱ्यांनी कमेंट करत कौतुक केलेलं आहे.